नमस्कार मंडळी, मी सागर बचाटे ॲज आडमुठे परळीकर. मी वहिनीला आणि चव्हाण साहेबाला हे फक्त व्हिडिओत बघत होतो. मला भेटायची खूप इच्छा होती, पण त्यांना भेटण्याचं कारण पण झालं, ते म्हणजे फक्त आणि फक्त नंदकिशोर चिखले या सरांमुळं. आणि भेटण्याचं कारण एवढंच आहे की आमचं लवकरात लवकर आमचं मराठी सॉन्ग येत आहे सरांसोबत आणि मॅडम सोबत. तर मॅडम, तुम्हाला कसं वाटलं ते दोन शब्दात एकदा सांगा. काहीतरी बोला, काय माझ्याबद्दल बोला, गाण्याबद्दल बोला, काही बोला. हा.
त्यांचे व्हिडिओ असे ते आडमुठेकर परळी म्हणून.
आडमुठे परळीकर.
म्हणून.
हा.
ते आडमुठे जरी आडनाव असलं तर हे आडमुठे नाही तर चांगले माणसं आहेत बिचारे आणि ह्यांचे व्हिडिओ बी चांगले असते.
धन्यवाद.
आम्ही आज शूट दरम्यान भेटलो. माणूस दिसतो तसा नाही, लय अभ्यास आहे. गाणं रविवारी सकाळी येणार आहे आमचं. आलाय जावाई लाडाचा.
तर तुम्हाला काय दोन शब्द बोलायचे?
सागर भैया एक नंबर आहेत, लय छान आहेत. आम्ही आता त्यांच्या तिकडे गेलो की ते आम्हाला मटन आणि चिकन.
धन्यवाद, 100%.
चारलं की ते व्हिडिओ.
आणि ते पण माझ्या हाताचं.
तर ते बी सांगत.
आणि ते बी माझ्या हाताचं, तर एक नंबर आहे. धन्यवाद.
धन्यवाद, thank you.